नमस्कार मित्रांनो, आज आपले करणभाईचा बर्थडे होता म्हणून आपण निघलो एकवीर आईच्या भेटीला. आपण जातोच आणि खंडाळ्यात जातच आपण तिकडे मस्त चाय पिला. आतमध्ये एंट्री करताच आपल्या आगरी संस्कृतीच्या बेंडाच्या ढोलावरती नाचत होते आपल्या आगरी कोली. आईचं दर्शन घेतलं आणि तुम्ही बघा बाई, आपली लोक आपली संस्कृती विसरत चालले, जसं काही ते गोव्याला आले ना. अरे टिकवा आपला आगरी कोल्यांचा अस्तित्व, आपली इज्जत घालू नका तुम्ही. आणि तुम्ही बिंदासपणे तिकडे शॉर्ट कपडे घालून फिरता, असं काही नका करू, कारण का आपल्या आगरी संस्कृती तुम्ही टिकवा. एकवीर आईला देखील या गोष्टी पटणार ना. अरे तुम्ही हिंदी गाणी लावतास, अरे तुम्ही बघा का तुमचे काना नका, तुम्ही एकवीर आईच्या दर्शनाला हिंदी गाणी लावता. अरे आम्ही कुठे हिंदी गाणी लावून देत ना अशा प्रकारे. आणि तिथून देवीच्या समोर तुम्ही फोटो काढायला येताना दारू पिऊन नाचता, लहान पोराला किती अक्कल बघ.
हे चम्मक चलो काय आहे?
हा.
सगळे एकविरा मध्ये आलंच तर एकविरा सारखे गाणे लावा ना, दुसऱ्या सारखे काय लावता? हिंदी मराठी तरी लावा ना. कपडे तर वेगळेच आहे बाबा. यांना बॅन करा, बॅन करा लोकांना.
मित्रांनो, ही खरी लाईफ होती. आपण पहिला असा एन्जॉय करायचा. सुधरा आपल्या एकवीर आईचा तुम्ही अस्तित्व टिकवा.